आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता. Agrowon मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण कांदा, हळद, मका, गहू आणि भेंडी बाजाराची माहिती घेणार आहोत. देशातील बाजारात कांद्याचे भाव दबावातच आहेत. कांद्याच्या भावात मागील काही दिवसांपासून चढ उतार सुरू आहेत. आज कांद्याचा भाव अनेक बाजारात एक हजार शंभर ते एक हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान होते. कांद्याचे भाव काहीसे नरमले होते. बाजारातील कांद्याची आवक कायम आहे. दर कमी झाल्यामुळे शेतकरी मात्र अडचणीत आलेत. यंदा रब्बी कांदा बाजारात आल्यापासून दरावर दबाव आहे. पावसाचाही परिणाम कांदा गुणवत्तेवर होतोय. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना कांदा विकावा लागतोय. नाफेड आणि एनसीसीएफच्या खरेदीमुळे दर पडत असल्याचं शेतकरी सांगतायत. देशातील बाजारात हळदीची आवक सरासरीपेक्षा चांगली असल्याचं व्यापारी सांगतायत. तर दुसरीकडे पावसामुळे हळदीला असलेली मागणी मागील दोन महिन्यात कमी झाली होती. त्याचा दबाव दरावर आलाय. हळदीचे भाव मागील दोन महिन्यांपासून दहा हजार ते तेरा हजारांच्या दरम्यान आहेत. निर्यातीसाठीही हळदीला अपेक्षित उठाव नाहीये. त्यातच सध्या लागवड आघाडीवर आहे. गेल्या वर्षीपेक्षा हळदीची लागवड वाढली आहे. पुढे सणासुदीच्या काळात हळदीला मागणी वाढेल, परंतु दरवाढीवर मर्यादा राहतील असा अंदाज हळद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशात गेल्या वर्षभरातील तिन्ही हंगामात मक्याचं उत्पादन वाढलंय. तसंच चालू खरीपातही मक्याची लागवड वाढली आहे. याचा दबाव दरावर येतोय. तसंच मक्याच्या दरवाढीला मागील दोन वर्षांमध्ये इथेनॉलमुळे चांगलाच आधार मिळाला होता. परंतु यंदा इथेनॉलसाठी आता तांदूळ आणि ऊसाचा पर्याय असणार आहे. त्यामुळे मक्याचे दर स्थिरावलेत. सध्या मक्याचे दर दोन हजार ते दोन हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान आहेत. पुढील काळात मक्याच्या दरात काहीसे चढ उतार दिसू शकतात. मात्र यंदा मोठी तेजी येण्याची शक्यता कमीच असल्याचं अभ्यासकांनी सांगितलंय. सरकारने गव्हावरील स्टॉकची मर्यादा कमी केली आहे. त्यामुळे क्विंटल मागे तीस ते पन्नास रुपयांची नरमाई आली होती, परंतु दर पुन्हा स्थिरावलेत. सणासुदीच्या काळात गव्हाचे भाव वाढू नये यासाठी सरकारने हा निर्णय घेतलाय. सरकार ऑक्टोबरमध्ये हा निर्णय घेईल असा अंदाज व्यक्त केला जातोय. पण सरकारने हा निर्णय लवकरच घेतला. याचा बाजारावर काहीसा परिणाम दिसला, परंतु बाजारात गव्हाची आवक कमीच आहे. तर सणासुदीच्या तोंडावर गव्हाला उठाव आहे. सध्या गहू दोन हजार चारशे ते दोन हजार नऊशे रुपयांच्या दरम्यान गुणवत्तेप्रमाणे विकले जात आहेत. सध्याचे दर आणखी काही आठवडे कायम राहतील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात भेंडीला चांगला उठाव आहे. भेंडीची आवक मात्र मर्यादित असल्याचं व्यापारी सांगतायत. भेंडी पिकाला मागील पंधरा दिवसांमध्ये झालेल्या पावसाचा फटका बसतोय. त्यामुळे बाजारातील आवक कमी आहे. सध्या भेंडीला प्रति क्विंटल सरासरी दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपये दर मिळतोय. भेंडीची आवक राज्यातील पुणे, मुंबई, नाशिक आणि नागपूर बाजारातच काहीशी अधिक दिसतीये. इतर बाजारांमध्ये आवक शंभर क्विंटलपेक्षा कमीच आहे. बाजारातील आवक आणखी काही आठवडे कमीच राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे भेंडीचे दर आणखी काही आठवडे टिकून राहतील असा अंदाज भेंडी बाजारातील व्यापारी व्यक्त करतात. दररोज संध्याकाळी पाच वाजता आपण पाच महत्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.